Audio Jungle. Audio Jungle.
कर्मवीर मल्टिस्टेट जयसिंगपूर संस्थेचा एनपीए 0%, चेअरमन अरविंद मजलेकर यांची माहिती. महाराष्ट्र व कर्नाटक राज्य कार्यक्षेत्र असलेले जयसिंगपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने कर्ज वितरणातील शुद्धता, वसुलीचे अचूक नियोजन व संस्थेचा मजबूत निधी यामुळे संस्थेचा 0% एनपीए झाला आहे. आर्थिक वर्षात प्रत्यक्ष वसूल झालेले व्याज उत्पन्नात घेऊन मार्च 2025 अखेर रुपये 11 कोटीचा चोख नफा मिळविला आहे. संस्थेने रुपये 682 कोटी ठेवी व 450 कोटी कर्जाचा टप्पा पूर्ण केला आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन अरविंद मजलेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. संस्थेमध्ये 88 कोटी इतका स्वनिधी असून भांडवल पर्याप्ततेचेच प्रमाण 16.74% अशा मजबूत स्थितीत संस्था आहे. सर्वच व्यवसायांना प्रतिकूल परिस्थिती असतानाही सभासदांनी दिलेल्या सहयोगाने संस्थेने 15% व्यवसाय वाढ नोंदवत रुपये 1132 कोटीचा व्यवसाय करण्यात मोठे यश मिळवले आहे. संस्थेचे आज 78,784 सभासद आहेत. सभासदांसाठी अत्यल्प व्याजदरात व सुलभ पद्धतीने कर्ज उपलब्ध करून त्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी संस्थेने हातभार लावला आहे. चालू सालात 90 कोटीने ठेव व 60 कोटीने कर्ज घेतली कर्ज अशी घवघवीत वाढ झाली आहे. केवळ ठेवी संकलन करणे व कर्ज वाटून नफा मिळवणे हा संस्थेचा हेतू नसून सामाजिक बांधिलकीतून संस्थेने सभासदांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. याशिवाय सर्वांसाठी आरोग्य साहित्य सुविधा केंद्र संस्थेकडून सुरू करण्यात आले आहे. तसेच शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांचे स्मारक जन्मस्थळ कुंभोज येथे उभारण्याचे काम संस्थेमार्फत करण्यात येत आहे. या उल्लेखनीय यशामध्ये या सभासदांचे तसेच ठेवीदार व कर्जदार यांनी चांगला प्रतिसाद दिल्यामुळे संस्था उल्लेखनीय प्रगती करू शकली आहे. तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक आप्पा भगाटे, संस्थेचे संचालक सर्वश्री सागर चौगले, आदिनाथ किनिंगे, भोपाल गिरमल, सुकुमार पाटील, भरत घाट, कुमार पाटील, अनिल भोकरे, रावसो पाटील, भाऊसो पाटील, रमेश पाटील, राजेंद्र कुमार नांदणे, अनिल गडकरी, अमोल पाटील, सौ उज्ज्वला मगदुम, सौ उर्मिला मनोहर उपाध्ये, पंकज आयवाळे, सर्व सल्लागार सदस्य, याचप्रमाणे CEO Ravindra Patil, assistant general manager Prakash Upadhye व चंद्रकांत धुळासावंत, मुख्यालयाचे सर्व अधिकारी, शाखाधिकारी, पिग्मी एजंटसह सर्व सेवकांचे योगदान लाभले आहे. तसेच यापुढे सभासदांनी असेच सहकार्य करावे अशी अपेक्षा मजलेकर यांनी यावेळी व्यक्त केली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.